प्रो कबड्डीमध्ये मी दबंग दिल्ली, पुणेरी पलटणमधून खेळलेलो आहे. माझं हे क्षेत्र नाही आहे खरं तर. आमच्या भागात मैदान घेणं म्हणजे खूप कठीण गोष्ट आहे, कारण आमच्याकडे ज्या बैलांचं वास्तव्य आणि मालक हा रत्नागिरी जिल्ह्यातच राहायला पाहिजे. तर ती सेमीला एक नंबर ट्रॅकला पळणार, ती गाडी जर फायनलला गेली तर फायनलला पण एक नंबर ट्रॅकला पळणार. घेतली.
प्रेक्षकांचा विचार जर पहिला कोणी जर केला असेल तर ते तुम्ही केलात.
हा, पण त्या मी कोकणात पहिल्यांदा त्यावेळी गॅलरी केली, म्हणजे असं वाटत नव्हतं की बैलगाडी क्षेत्राला कधी गॅलरी लागेल. होय, माझं तर सर्वांना हेच म्हणणं आहे की जरी मी बैलगाडी संघटनेचा अध्यक्ष असलो की त्याच्यानंतर मग थोडेफार घालवायचे असतील तर बैलगाडी क्षेत्र चांगलं आहे, पण पैसे कमवणं म्हणून मला वाटतं माझ्या करिअरमधला तो सगळ्यात मोठा दिवस होता की आमदारांचा वाढदिवस आहे, खासदारांचा वाढदिवस आहे, तर डायरेक्ट आमचा फॉर्म रिजेक्ट होतो.
की एखादा मोठा बैल उतरवतो आणि एक नंबरच करतो आज, असं कोण करू शकत नाही.
हा, असं करू शकत नाही.
सचिव काय बोलले नाहीत.
बोला, काहीतरी विचारा. अध्यक्ष कसे आहेत ते तरी विचारा.
रत्नागिरी जिल्हा बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष स्वप्निल शिंदे आपल्यासोबत आहेत. आज त्यांची गाडी आज आली नेवरी मैदानात, दुसऱ्याच्या मैदानात पळायला. मग ही संघटना पहिल्यापासून होती का आत्ता तयार झाली हो तुमची?
म्हणजे कोकणमध्ये कसं आहे की परंपरागत म्हणजे जुन्या म्हणजे खूप चाळीस पन्नास वर्षाच्या आधीपासून पण म्हणजे कोकणामध्ये नाच चालतो, पण तो विशिष्ट मर्यादेपर्यंत सीमित होता, म्हणजे शेती करणं आणि ती शेतीची बैलं पळणं.
हां,
पण जसं आता बंदीनंतर जेव्हा शर्यती चालू झाल्या त्याच्यानंतर मग कोकणातली पण अनेक माणसं म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये उतरली आणि मग तो क्षेत्रात बैलांची संख्या जी पहिली पन्नास साठवर होती ती आता दोनशे तीनशे चारशे पर्यंत आता आमच्याकडे बैल रजिस्टर आहेत. मग ते कुठेतरी त्यांचा ताळमेळ असावा म्हणून आम्ही जशी अखिल भारतीय आपली जी बैलगाडी संघटना आहे, आबा आणि पैलवान जे सगळं बघतात त्या पद्धतीने मग कुठेतरी त्याला नियम अटी असावे म्हणून आम्ही रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनची स्थापना केली, धर्मादाय आयुक्तांकडे रजिस्टर केली संघटना आणि त्याच्या आता नियमांप्रमाणे खाली आमच्याकडे मैदान होतात जिल्हास्तरीय.
आता किती बैल रजिस्टर आहेत म्हणजे I D?
आता आमच्याकडे तीन प्रकारचे ब स्पर्धा होते, म्हणजे घाटी गटामध्ये आता आमच्याकडे चारशे बैल आहेत आणि गावठी अ म्हणजे जी चार फुटापर्यंतची जी बैल असतात त्यांचा एक अ गट म्हणून वेगळी आमच्याकडे स्पर्धा होते, ती एक एकशे ऐंशी एकशे नव्वदपर्यंत ती बैल आहेत.
हां
आणि दुसरी अशी बैल आहेत जी क्रॉसमध्ये येतात, म्हणजे आपली खिल्लार आणि म्हैसुरी सोडून म्हणजे गीर गायची अदर जी ह्याच्या गायींच्या प्रकारांमध्ये म्हणजे मोडून जे क्रॉसमध्ये येतात ती ब ब गट म्हणून त्यांची आमच्याकडे एक वेगळी स्पर्धा होते. म्हणजे घाटी गटाची एक वेगळी स्पर्धा, गावठी अ गटाची एक वेगळी स्पर्धा आणि गावठी ब गटाची एक स्पर्धा, अशा तीन प्रकारच्या स्पर्धा कोकणामध्ये होतात आमच्याकडे.
हां, मग ते किती बैल नोंद आहेत?
टोटल आता म्हणजे ब मध्ये शंभर एक बैल आहेत, गावठी जी गट जी म्हणजे आमच्या शेतीच्या कामाला वगैरे सगळी वापरली जातात ती एकशे ऐंशी ते नव्वद आहेत. आणि घाटीची बैलं जी पहिली शंभर साठ सत्तर होती ती आता जवळजवळ चारशे बैलं आमच्याकडे रजिस्टर आहेत. म्हणजे त्या बैलांची कार्डं आमच्या असोसिएशनच्या याच्यामध्ये रजिस्टर आहेत. म्हणजे त्यांचं सगळं डाटा, मालकाचे नावं, बैल सगळी ही आमच्याकडे रजिस्टर चारशे बैल आहेत आता.
अ, तुमच्या जिल्ह्याचे नियम वेगळे आहेत हो, काय आहेत हो वेगळे?
आमच्याकडे कसं आहे थोडं म्हणजे फेऱ्याचीच मैदान असतात, एका वेळेला पाच सहा गाड्या अशा प्रकारे पळतात. आणि आमच्याकडे असं आहे की आमच्याकडे एक एक डिसेंबरपासून हंगाम चालू होतो, तो एकतीस मेपर्यंत चालतो. आणि त्यावेळी कसं आहे, आमच्याकडे जी बैलं पळवली जातात ती आता तुमच्या तुलनेने आमच्याकडे थोडी कमी पळावाची बैल आहेत. म्हणजे आता आमच्याकडे पण मोठे उद्योजक म्हणा किंवा थोडे पैसेवाले लोक आता मोठी इन्व्हेस्टमेंट करून आपल्याकडे बैलं पळवायला लागलेत बऱ्यापैकी. पण जास्तीत जास्त ग्रामीण भागातली लोक आहेत, जे शेतकरी आहेत, जे शेती करून आपला नाद सांभाळतात, मग त्यांना कुठेतरी न्याय मिळावा की बाबा वरून येऊन बैलं पळून त्यांनी नंबर करून ते शेतकरी हा प्रवाहापासून वंचित राहू नये, म्हणून आम्ही रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनने असा निर्णय घेतला की एक डिसेंबरपासून एकतीस मेपर्यंत हा जो आमचा पिरियड आहे पाऊस नसतानाचा, त्यावेळी ज्या बैलांचं वास्तव्य आणि मालक हा रत्नागिरी जिल्ह्यातच राहायला पाहिजे. मग ती बैलं रत्नागिरी जिल्ह्यात येऊन राहतात, आमच्याकडे खरेदी होतात. मग त्यांचं आम्ही वास्तव्य लोकेशन जेव्हा रत्नागिरी जिल्ह्यात चेक करतो त्याच्यानंतर त्यांना एक कार्ड बनवून दिलं जातं संघटनेमार्फत. त्याच्यावर त्या बैलाचा फोटो असतो, मालकाचं नाव असतं आणि मग त्यांनी तिथेच ती बैलं पळवायची. आणि त्यांना जर उद्या राज्यस्तरीय पळवायला यायचं असेल, म्हणजे जसं आज आलोय तसं जर सीझनमध्ये आलो असेल, पळवायला यायचं असेल तर त्यांनी संघटनेला कळवायचं की बाबा आज आम्ही पेडगावला पळायला चाललोय, आज आम्ही वरती कराडला पळायला चाललोय. मग त्यांना आम्ही तीन दिवसाचा कालावधी दिलेला आहे की काही जण म्हणतात आमचा बैल त्या दिवशी पळून परत येऊ शकत नाही. मग आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही आज आमच्या सेक्रेटरींना किंवा खजिनदारांना फोन करा, उपाध्यक्षांना फोन करा किंवा अध्यक्षाला फोन करा, आज तुमचा बैल मैदानात घेऊन जावा, दुसऱ्या दिवशी पळवा, त्या दिवशी तिथेच ठेवा, परवाच्या दिवशी तिसऱ्या दिवशी तो बैल परत रत्नागिरी जिल्ह्यात आला पाहिजे. आणि तो आल्याच्या नंतर त्याचं लाईव्ह लोकेशन तुम्ही आमच्या सेक्रेटरींना किंवा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना द्यायचं. ते जर दिलं नाहीत तर त्याच्यानंतरच्या येणाऱ्या जिल्ह्याच्या मैदानामध्ये तो बैल पळून दिला जात नाही. अशा प्रकारचं आमच्याकडे म्हणजे बैलासाठी हे आहे.
नोंद कशी राहते हो?
नोंद म्हणजे कसं आहे आमच्याकडे की आमच्याकडे बोगस गाडी चालत नाही.
एक मालूक चार पाच दहा गाड्या कितीही नोंद करू शकतो, पण त्याची सगळी बैलं रत्नागिरी जिल्ह्याचे कार्ड असणारी बैलं म्हणजे I card असणारी बैलं त्या स्पर्धेत पळाली पाहिजेत. म्हणजे समजा आज मी अध्यक्ष आहे किंवा उपाध्यक्ष आहे आणि आम्हाला उद्या वाटलं की बैल फोडून घालायचा, तसं आमच्याकडे चालत नाही. तो अध्यक्षाचा असो नाही तर कोणाचा पण असो. आणि एकदा नोंद केली की ती गाडी मैदानात पळालीच पाहिजे. जर तुम्ही चार गाड्या नोंद केल्यात आणि एक गाडी पळवली नाहीत आणि तुमच्या तीन गाड्यांपैकी दोन गाड्या सेमीफायनलला गेल्या आणि चौथी गाडी जर तिथे पळाली नाही तर तुमच्या सेमीफायनलला गेलेल्या गाड्या पण आम्ही त्या स्पर्धेतनं बाद देतो.
बैलाच्या जवळ जाऊया का?
हा
बैल दिसेना, बैल पलीकडे गेला त्यासाठी.
हा
आणि चिट्ट्या कशा निघतात? गट गट
गट म्हणजे आमच्याकडे तुमच्याकडे ज्या पद्धतीने तीन वेळा जशा चिट्ट्या काढतात तशी आमच्याकडे कोकणामध्ये पद्धत नाही.
हां
आमच्याकडे कसं असतं, ठरलेलं आहे की बाबा सकाळी गाड्या जमल्या की आमचे सहसेक्रेटरी आहेत जितेंद्र शिंदे, परत आमचे सेक्रेटरी आहेत सूरज घाग, हे सगळे त्या प्रोसेसमध्ये असतात.
हां.
ठरलेल्या तीन ठिकाणीच नोंद होते म्हणजे असोसिएशनच्या माणसाकडे. त्याचं कारण हे आहे की बैल आम्ही चेक करूनच घेतो की आज स्पर्धेत भाग घेताना की हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रजिस्टर बैल.
मग ते मैदानाच्या किती दिवस आधी चालतं?
आधी दोन दिवस आमच्याकडे नोंद असते आणि आदल्या दिवशी जशा वरती लाईव्ह लॉट निघतात तसेच लाईव्ह लॉट काढले जातात. आणि त्याच्यामध्ये असा विषय आहे की सकाळी आमच्याकडे एकदा लॉट निघाले की त्याच्यावर परत चिट्ट्या पाडल्या जात नाही. म्हणजे सकाळी एकदा समजा आज पहिल्या गटात आपली गाडी पळाली तर ती सेमीला एक नंबर ट्रॅकला पळणार, ती गाडी जर फायनलला गेली तर फायनलला पण एक नंबर ट्रॅकला पळणार. म्हणजे सकाळी एकदा सिरियल तयार झाली की ती.
आणि प्रवेश फी काय राहते?
आता आमच्याकडे कसं आहे, गाड्यांची संख्या कमी असल्यामुळे थोडी आमच्याकडे प्रवेश फी जास्त असते. कारण आमच्याकडे थोडं आयोजनात थोडं फरक असतो, म्हणजे स्टेज, ट्रॉफ्या म्हणा किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या थोडं जास्त कॉस्टली असल्यामुळं आणि गाड्यांची संख्या कमी असल्यामुळे आमच्याकडे आठशे रुपये प्रवेश, म्हणजे त्याला पण नियम आहेत संघटनेचे की पंचवीस हजार रुपये जर बक्षीस ठेवलं एक नंबरचं तर आठशे रुपयेपर्यंत प्रवेश फी, पस्तीस हजारपर्यंत बक्षीस ठेवलं तर हजार रुपये प्रवेश फी, आणि त्याच्यावर तुम्ही मग कितीही ठेवा तुम्हाला त्याच्यावर प्रवेश फी घेता येत नाही.
हां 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 हां
तसंच आमच्याकडे राज्यस्तरीय मैदानांना कमीत कमी पन्नास हजार रुपये बक्षिसाची अट होती, पण अखिल भारतीय बैलगाडी संघटना ॲक्टिव्ह झाल्यापासून आम्ही आदरणीय विलास पैलवानांशी बोलून मग आमचे जे काही नियम अटी होत्या राज्यस्तरीय बैलगाडीच्या संदर्भातच्या त्या आम्ही सर्व हटवून आता म्हणजे राज्यस्तरीय मैदानही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाप्रमाणे होतात आणि जी आमची जिल्हास्तरीय मैदान आहेत ती आमच्याकडे आमच्या पद्धतीने होतात. आता तुमच्याकडे ज्या पद्धतीने चाक एक फॉल झालं तर गाडी बाद असते, आमच्याकडे तसं नाही आहे.
हां
आमच्याकडे एक चाक आणि एक बैल दुसऱ्या फाटीतनं जरी आला तरी ती गाडी ग्राह्य धरली जाते. जर दुसरं चाक किंवा दुसरा बैल त्या साईडला गेला, फाटी पलटून गेला तर मग ती गाडी आमच्याकडे फॉल धरली जाते.
हां.
आता हे मैदान कोण पण आयोजन करू शकतं का?
कुठे
म्हणजे आता तुमच्या भागात आता जर एखाद्याला वाटलं की मला मैदान भरवायचं आहे, माझा वाढदिवस आहे आणि माझ्या वाढदिवसानिमित्त मला मैदान घ्यायचं आहे, घेऊ शकतो का?
आता आता आमच्याकडे कसं आहे, आता खरं जर सांगायचं म्हटलं तर आमच्या भागात मैदान घेणं म्हणजे खूप कठीण गोष्ट आहे.
हा.
कारण आमच्याकडे तहसीलदार, प्रांत ऑफिस, त्याच्यानंतर D Y S P office यांच्या तिघांच्या आणि पशुवैद्यकीय अधिकारी ह्या चौघांचे अहवाल, त्याच्यानंतर सल सर्कलकडून मैदानाचं पूर्ण म्हणजे त्याचं उतारे, त्याच्या संमतीपत्र, पन्नास हजार रुपये डी डी, म्हणजे आमच्याकडे पंधरा दिवसाचा पिरियड लागतो. आणि आमच्याकडे यात्रा आणि उत्सव सोडून आमच्याकडे परमिशन नाहीच मिळत. म्हणजे जर उद्या आम्ही टाकलं की आमदारांचा वाढदिवस आहे, खासदारांचा वाढदिवस आहे, तर डायरेक्ट आमचा फॉर्म रिजेक्ट होतो. जर आम्हाला मैदान घ्यायचं आहे तर मग ते असा उत्सव धरून घ्यावे लागतात आणि त्या मनाने आमच्याकडे यात्रा खूप कमी असतात. मग आता गणेश उत्सव आला किंवा वर्धापन दिन आला किंवा आमच्या दे देवींच्या ज्या पारंपरिक यात्रा आहेत, होळीच्या असतील, त्या मग उत्सवाच्या निमित्ताच आमच्याकडे स्पर्धा आम्ही घेऊ शकतो.
आणि लाईव्ह असतंय मैदान?
हां, आता आमच्याकडे श्री गणेश लाईव्हवाले जे आपले गणेश तपासे आहेत ते आता आमच्याकडे लाईव्हला असतात. आपले बबलू भैया जे आहेत का कोळ्याचे समालोचक, ते बऱ्यापैकी खाली असतात. झेंडा पंच पण बऱ्यापैकी आमच्याकडे वरचेच असतात, सलीम मुलाने असतात, मुलांनी परत बऱ्यापैकी म्हणजे त्यांची जशी मैदान वगैरे असतील त्या पद्धतीने ॲडजस्ट करून वरचेच लोक माणसं असतात.
म्हणजे वरतून जर बैल एखाद्याला खाली उतरवायचा असेल की मग ते ऐक कसं असतंय इकडे की एखादा मोठा बैल उतरवतो आणि एक नंबरच करतो आज, असं कोण करू शकत नाही.
हां, असं करू शकत नाही जरी तो माझा असला.
हा.
म्हणजे आता जर तुम्ही बघितलं तर आता आमच्याकडे पण अजित शेठ साळवी आहेत, ज्यांची बैल इकडे वर राम पिस्तूलवर पळतात, बाबा शेठ कदम आहेत, सचिन शेठ चाळके आहेत, सतीश भाऊ आंबरे आहेत, म्हणजे असे बरेचसे माणसं आहेत ज्यांची बैल आता बऱ्यापैकी राहतात. म्हणजे पहिल्यांदा असं आमच्याकडे होतं की तुमच्याकडे गट न पास करणारा बैल म्हणजे आमच्याकडे टॉपचा बैल. पण आता कोकणमध्ये एवढं बैलगाडी वाढली की आज आमची बैल येऊन तुमच्याकडे गट पार करतात, फायनलला राहतात. तुमच्याकडचे सगळे आता बैलगाडी क्षेत्रात आम्ही आलो, विशाल ड्रायव्हर आमच्याकडे म्हणजे आम्ही त्यांना गुरुच म्हणतो आमचे, की ते आम्ही जेव्हा लहान होतो शाळेत तिथपासूनच ते आमच्याकडे.
हा.
किंवा आता जर भैया ड्रायव्हर म्हटलं वाटेगावचा, तर तो आमच्या एकदम घरातला सदस्य सारखाच मुलगा आहे. म्हणजे एवढं मोठं क्षेत्र झालंय. पण हे जरी आमचे सगळे हे सगळे असोसिएशन मधली माणसं आहेत आमची, पण ह्यांची बैलं आता वर सांभाळायला आहेत.
हा.
पण ती बैलं जोपर्यंत येऊन रत्नागिरी जिल्ह्यात राहत नाहीत तोपर्यंत त्या ह्याच्यात ते पदाधिकारी असून पण त्यांची बैलं ते स्वतः पण पळवत नाहीत. आणि जरी एखाद्याने चुकून पळवून आणला तरी आमचे रस्त्या रस्त्यात माणसं आहेत, म्हणजे जे बैलगाडी मालकच आहेत, ते जाताना फोन करतात डायरेक्ट की ही आज गाडी इकडे इकडे आली.
मग त्या गाडीचा फोटो आणि आम्ही बैल बघितला आणि तो चुकून गावला की तो त्या मैदानातून बाद.
म्हणजे हा आता कोकणातून आला ना?
नाही, हा आता पावसाळ्यामुळे इथे आहे.
हा.
बबलू भैया आणि मुन्ना देसाई आपले कोळ्याचे आहेत, त्यांच्याकडे आता सांभाळायला आहे.
हा.
आता हा बैल जेव्हा सचिन शेठ चाळकेंनी माझ्या नावावरती इकडे पळतो, पण आता ते आजीव सभासद आहेत.
हा.
आता हे आमचे जिल्ह्याचे सहसचिव पण बरोबरच आहेत, तुषारदा लांजेकर. आमचे आता आम्ही आमची हाऊस म्हणून इकडे आलोय, पण उद्या जर एक डिसेंबर पासून जी मैदानं चालू होतील त्या मैदानाला जर डॉन आम्हाला चिपळूणला पळवायचा असेल तर असोसिएशनचं मैदान पडलं की त्याच्या आधी दहा दिवस हा बैल चिपळूणला जाणार आणि जोपर्यंत चिपळूणमध्ये राहील तोपर्यंतच हा जिल्हास्तरीय मैदानात पळू शकतो.
हा. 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 आता हा बैल कोणाचा आहे?
हा सचिन शेठ चाळके यांनी आमच्या नावावर इकडे पळतो चिपळूणला.
मग मालक कोण आहे जे?
आम्हीच आहे.
मग तुम्ही?
हा, सचिन शेठ चाळकेनी आम्हीच आहे, सगळं करतोय बैलाचं.
हे तुमचा किती जुना नाद आहे हो?
आता हे आमचं म्हणजे वडिलोपार्जित नाद आहे. त्याच्यानंतर माझा मामा म्हणजे संतोष कदम जाकी होता बैलगाडी क्षेत्रामध्ये. माझं क्षेत्र हे नाहीये, मी एक कबड्डी प्लेअर आहे.
हा. हा.
मी वीस वर्ष महिंद्रातून खेळलेलो आहे. मी महाराष्ट्राची सिनियरची कॅप्टनशिप केलेली आहे. प्रो कबड्डीमध्ये मी दबंग दिल्ली, पुणेरी पलटणमधून खेळलेलो आहे. माझं हे क्षेत्र नाहीये खरं, पण जेव्हा आम्ही मामाबरोबर किंवा आम्ही ह्याच्याबरोबर हे बैलगाडी क्षेत्रात बंदीच्या काळात इथे विशाल ड्रायव्हर, रामभाऊ पाटील आमचे पाटणचे, बबलू भैया यांच्या माझ्या मैत्री खातर आम्ही फक्त बघायला म्हणून जायचो.
हा.
पण जेव्हा थोडं माझं कबड्डी कमी झाली वयामानानुसार, त्याच्यानंतर हे बैलाची आवड लागली.
हा.
मग बैल होतीच आमच्याकडे, मग ते जाणं येणं केल्यावर जेव्हा बैलगाडी क्षेत्रात गेलो त्यावेळी बघितलं की जसं म्हणजे आता कबड्डी तर पूर्ण नियमात चालणारा खेळ आहे, पण एक बैलगाडीला ते कुठं नियम नव्हते, असोसिएशन नव्हतं किंवा रजिस्ट्रेशन, नियम, अटी, अत्याचार, ह्याचा पुढे का त्याचा पुढे, पाय पुढे का तोंड पुढे, मग नव्हतं.
हा.
तर असं बोललो की जर ह्या क्षेत्रात आपल्याला यायचं आहे तर बाबा राजविलास पैलवान ज्या पद्धतीने काम करतात इकडे, तर त्यांचा आदर्श ठेवून आपल्याला पण काहीतरी आपल्या जिल्ह्यासाठी करायचं आहे. कोकणातली जी खरोखर माणसं आहेत, जी शेती करतात, त्यांचा उद्योगच फक्त शेती आहे, पण त्यांना खर्च तेवढाच आहे. म्हणजे टेम्पोला भाडं तेवढंच आहे, प्रवेश फी तेवढीच आहे.
हा.
आज बऱ्यापैकी वरनं ड्रायव्हर येतात, सोडणारे आमच्या जिल्ह्यातलेच असतात, आमच्याकडे वरचे सोडणारे चालत नाहीत, वरचेच असतात. मग तो सगळा खर्च आहे. तर त्यांना शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय द्यावा म्हणून एक आम्ही असोसिएशन बनवले. पंधरा जणांची आमची त्याच्यामध्ये कमिटी आहे. आजीव सभासद आहेत, सभासद आहेत त्याच्यामध्ये चारशे, आणि खूप चांगले म्हणजे माझे सहकारी आहेत. म्हणजे मी आहे, माझा भाऊ त्याच्यामध्ये आहे, तुषारदादा लांजेकर आहेत, राजेंद्र साळवी म्हणून आहेत, सूरज घाग एक म्हणजे वेल क्वालिफाईड खूप चांगला शिकलेला मुलगा जो त्याचं सेक्रेटरीचं काम करतो, सतीश भाऊ आंबरे आहेत. तसेच आमच्याकडे ते जुने पण अशी माणसं आहेत जी चाळीस चाळीस पन्नास वर्ष ह्या बैलगाडी क्षेत्रात काम केले, म्हणजे अजित शिंदे म्हणून आहेत, परत नितीन शिर्के आहेत, आमचे जे खजिनदार आहेत ते म्हणजे माळकरी संप्रदायातले आहेत, सावर्डेकर गुरुजी आहेत, निलेश देसाई म्हणून आहेत, रमेश राणे म्हणून, सुरेश राणे म्हणून आहेत. अशी माझी एक म्हणजे चांगली टीम आहे जी माझ्यापेक्षा अनुभवाने खूप मोठी आहे. किंवा अजित साळवी आमचे कार्याध्यक्ष आहेत, खूप डॅशिंग माणूस माणसं आहेत. म्हणजे ही टीम माझ्यापेक्षा माझी जी खालची माणसं आहेत ती खूप अनुभवाने जास्त आहेत, सगळ्यांनी जास्त आहेत. पण त्यांना एक म्हणजे आम्ही एक टीम वर्क म्हणून, म्हणजे मी म्हणून नाही तर एक रत्नागिरी जिल्हा असोसिएट म्हणून आम्ही काम करतो. त्याच्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. आम्ही संघटनेचे दरवर्षी मैदान घेतो. सुनील मोरे सरकार, सुभाष साताप बांगडे, परत आपले विलास पैलवान गेल्या वर्षी मैदानाला पाहुणे म्हणून आलेले, जयेश पाटील कोकण हिंद केसरी आम्ही पहिल्यांदा घेतला, त्यावेळी सोन्याने सोन्या गाडी पाहिली.
पहिलं पहिली गॅलरी तुम्ही तिथं उभी केली त्या मैदानात.
हा, आम्ही पहिली कोकण हिंद केसरी जेव्हा घेतली,
मग प्रेक्षकांचा विचार जर पहिला कोणी जर केला असेल तर ते तुम्ही केलात.
हा, पण त्या मी कोकणात पहिल्यांदा त्यावेळी गॅलरी केली. म्हणजे असं वाटत नव्हतं की बैलगाडी क्षेत्राला कधी गॅलरी लागेल. मोरे सरकार पण त्यांच्या ह्याच्यामध्ये बोलतात की बाबा पहिली कोकणात गा गॅलरी लावली, सुट्टी मेकरना पहिली बक्षीस कोकणामध्ये आम्ही दिली. म्हणजे जे बैल सोडणारे असतात फायनलला जी दहा बैल ज्यांनी सोडली त्यांना आम्ही प्रत्येकाला गिफ्ट दिले.
हा. हा.
ड्रायव्हरांना सर्व फायनलच्या ढाली पहिल्यांदा आम्ही दिल्या. म्हणजे फक्त मालकच संतुष्ट न राहता त्याच्याबरोबर जे काम करणारे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांना पण काही ना काहीतरी मिळावं.
मै मैदानात जर एखादा वाद झाला तर तो कसा हँडल करायचा?
आमच्याकडे तसं कसं आहे, वाद व्हायचा तसा प्रश्न येतच नाही, कारण बैल क्लिअर असतात, नियम क्लिअर आहेत.
हा. हा.
आणि आमच्याकडे असं आहे की बाबा सा- आमच्याकडे सामन्यात जर गाडी एखादी उतरली तर आम्ही कसं आहे की बाबा एकदमच जर क्लिअर असेल की सामन्यात उतरले तर जर फाटी असेल तर आम्ही सेमीफायनलला चान्स देतो, आणि जर फाटी नसेल तर आमच्याकडे डबल पळायचा नियम आहे.
हा.
आमच्याकडे आपलं जसं सेमीला तुमच्याकडे दोन गाड्या समान आल्या तर एक एक बैल घालतात, त्या पद्धतीने आमच्याकडे जिल्हास्तरीयला नाही आहे की सेमीला एक आल्या म्हणून एकत्र करून पळव.
हम्म.
कारण आमच्याकडे असा समज आहे की बाबा सेमीला दोन गाड्या एकत्र आल्या तर ते त्यांची दोन्ही टॉपची बैल एकत्र पळवणार, मग उरलेल्या ज्या सरळ पळून आलेल्या गाड्या आहेत त्यांच्या ती गाडी जास्त टफच लागणार ना.
बरोबर. हा. बरोबर.
म्हणजे आमच्याकडचं, म्हणजे आम्ही म्हणत नाही की हे बरोबर आहे किंवा हे आहे, पण एक आमच्याकडे ती पद्धत आहे की मग त्या ह्याच्यामध्ये एकतर आम्ही बक्षीस वाढवतो आणि फाट्या तर फिक्सच असतात किंवा मग डबल.
नाही नाही ते
आणि मग हे जर दोन्ही मान्य नसेल गाडी मालकाला तर मग त्या दिवशीचे आयोजक. आणि आमच्याकडे कसं आहे, जर तुम्हाला जिल्हास्तरीय मैदान घ्यायचं आहे तर तुम्ही असं डायरेक्ट मैदान नाही घेऊ शकत. तुम्हाला असोसिएशनला पहिले एक पत्र द्यावं लागतं की आम्ही पन्नास हजार रुपये डी टी भरला आहे, ग्राउंड चांगल्या प्रकारचं आहे आणि आम्ही महाराष्ट्र शासनाचे जे नियम आहेत, जे हायकोर्टाने आपल्याला दिलेले आहेत, सुप्रीम कोर्टाने, त्या नियमांचं आम्ही पालन करून मैदान घेणार आहे आणि आम्हाला रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनचे सर्व नियम मान्य आहेत, तर आम्ही त्यांना परमिशन देतो. त्याच्यासाठी आम्ही एक हजार रुपये आमचं हे घेतो, मानधन घेतो, प्रवेश त्यांना प्रवेश शुल्क थोडक्यात देतो. आणि मग त्या स्पर्धेवर आयोजकांकडनं आम्ही विचारतो की बाबा तुमच्याकडे पंच आहेत का, आणि जर असतील तर ठीक, नाहीतर मग आम्ही असोसिएशनचे पाच पंच देतो त्यांना आणि एक स्पर्धा निरीक्षक देतो. स्पर्धा निरीक्षक याच्यासाठी देतो की पंच आहेत तर पंचांमध्ये आयोजकांची पण माणसं असतात. मग समजा एखादा तरी पण एखाद्या गाडीवाल्यावर अन्याय झाला किंवा एखादा बैल खालीवर झाला किंवा सुट्टीत प्रॉब्लेम झाला, व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम झाला, लाईट गेली, काय झालं, तर त्यांना मैदानात न भांडणं करता, जरी मी तिथे मैदानात उपस्थित असलो अध्यक्ष, तरी पण त्या दिवशीचा मान हा त्या स्पर्धा निरीक्षकाचा असतो की त्यांना ते लेखी स्वरूपात त्याला द्यायचं की बाबा माझ्या गाडीवर असं असं झालेलं आहे, मला याचं उत्तर मिळावं. मग त्याच्यानंतर संघटना म्हणून आम्ही एकत्र बसतो आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय घेऊन त्यांना मग न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
ते तुम्ही क्रि अ, म्हणजे कबड्डी लीग किती वर्ष खेळा?
मी दोन सीझन पुणेरी पलटणमध्ये होतो आणि एक सीझन दबंग दिल्लीमध्ये होतो.
हां. कोणत्या वर्षी हो?
फर्स्ट सेकंड सीझन पंधरा सोळाला मी पुणेरी पलटणमध्ये होतो आणि आता एकोणीसमध्ये मी दबंग दिल्लीमध्ये होतो.
हां.
आणि माझं नातं म्हणजे बैलगाडीशी एवढं आहे की ज्यावेळी मी दबंग दिल्लीमध्ये होतो तेव्हा आपले भारत केसरी, हिंद केसरी विशाल ड्रायव्हर रामभाऊ पाटील आमचे बैलगाडीतले, ते फ्लाईटनी दिल्लीला मॅच बघायला मजा आली.
हां. हां.
म्हणजे जरी मी बंदीचा काळ होता, कबड्डीत होतो, तरी पण म्हणजे बैलगाडीशी नातं कधी तुटलं नाही. आणि आता आलो तर
ते करिअर म्हणून होऊ शकतं का हो तरुण पिढीला?
हां होय, माझं तर सर्वांना हेच म्हणणं आहे की जरी मी बैलगाडी संघटनेचा अध्यक्ष असलो किंवा काही असलो तरी पैसे ज्या खेळामध्ये आहेत हा पैसे घालवण्याचा छंद आहे.
हां. हां.
म्हणजे आता काही लोक म्हणतात कमवले, पण मी आता स्वतः अनुभवतोय, कारण सचिन शेठ आणि मी ह्या बैलाचं आता सगळं बघतो.
हां. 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 हां.
बैल पळवणं किती कठीण आहे, म्हणजे आता मला नशिबाने चांगली माणसं भेटले ते सोडा, पण तरी पण बैल मिळवणं किती आहे हे तुमच्यासारख्या, म्हणजे तुम्ही तर खूप मोठं काम करताय, हे क्षेत्र वाढवण्यात तुमच्यासारख्या माणसांचा तर खूप मोठा हात आहे.
हां.
पण तुम्हाला माहिती आहे बैलगाडी क्षेत्रात आपला बैल पळत असला तरी पण आपल्याला काय करावं लागतं.
तर मग मला असं वाटतं की कबड्डी म्हणा किंवा आपले इतर जे खेळ आहेत आता त्याच्यामध्ये पैसे कमवले भरपूर की त्याच्यानंतर मग थोडेफार घालवायचे असतील तर बैलगाडी क्षेत्र चांगलं आहे.
हा.
पण पैसे कमवणं म्हणून मला वाटतं की तरुणांनी तरी ह्या ह्याच्यामध्ये पडू नये.
आणि कबड्डीमध्ये कोणत्या कॉर्नरला होता का?
मी राईट कव्हर खेळायचो, Right turn खेळायचो.
Right cover.
महिंद्रामध्ये वीस वर्ष खेळलो.
हा.
महिंद्रा रत्नागिरी जिल्ह्यातून मी स्टेट सिलेक्शन जवळजवळ एकोणीस वर्ष खेळलो.
हा.
महाराष्ट्राचा कॅप्टन होतो वीसला जयपूरला, नॅशनलला, सिनियरला, युनिव्हर्सिटीचा कॅप्टन होतो. आता पहिली जी आता खेलो इंडिया झाली मग तेव्हा आता ह्याला पंचवीसमध्ये, तेव्हा मी आता महाराष्ट्राच्या टीमचा आता कोच होतो.
हा.
आता ह्याला मॅच झाला, उत्तराखंडला मॅच झाला आत्ताच गेल्या महिन्यामध्ये.
मग मग आता लीग मध्ये नाही कोच कुठे?
नाही अजून, मी आत्ताच कबड्डी बंद केली, एक दोन वर्ष झाली.
हा.
म्हणजे अजून दोन वर्ष खेळू शकलो असतो, पण बंदी उठणं आणि माझ्या कबड्डीचं छत्तीस सदतीस वयाला मी येणं हे एक झालं, आणि इकडं थोडंसं जास्त लक्ष दिल्यामुळं माझी एक दोन वर्ष कबड्डीची कमी झाली.
पण मी काय म्हणतोय, हा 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 हा. तिकडे कमी झाले.
म्हणजे एक प्रकारचं नुकसानच झालं म्हणायचं.
पण तुमचं कबड्डीत असं एखादं रेकॉर्ड आहे का ते अजून कोणाला तुटलं नाही असं?
नाही, असं रेकॉर्ड काय नाही. मी जसं म्हणजे नाही का वीस वर्ष म्हणजे माझे बाबा कबड्डी खेळायचे आणि माझ्या बाबांचं राज्य चाचणी होती दोन हजार तेरामध्ये ठाण्याला.
हा हा हा
आणि माझे बाबा म्हणजे कबड्डीसाठी एवढे हे होते की म्हणजे मुलगा मेला तरी चालेल पण कबड्डीत माघार घेता कामा नये.
हा.
म्हणजे आणि दोन हजार तेराला राज्य चालू चाचणी चालू असताना ते कोच होते माझ्या टीमचे, आणि आम्ही बावीस तेवीस वर्षानंतर पुणे जिल्ह्याला मारली. आणि त्याच्यानंतर त्या आनंदात त्यांना एवढा आनंद झाला की मी चांगला खेळलो. आणि त्याच ग्राउंडमध्ये माझ्या बाबांना अटॅक आला आणि माझे बाबा त्या ग्राउंडमध्ये गेले. मग त्यानंतर मी कबड्डी सोडू शकत होतो किंवा खेळ बंद करू शकत होतो. मग तेव्हा माझ्या भावांनी मला खूप सपोर्ट केला की त्यांची जी जागा होती ती भावानी चालवली. आणि दोन हजार एकोणीसला मग ती जी राज्य चाचणी जिंकायची राहिली होती ती सदुसष्टावी राज्य अजिंक्यपद चाचणी रत्नागिरी जिल्ह्याने मी खेळत असताना शेवटच्या वर्षी जिंकली. आणि तीच माझ्या बाबांना खरी श्रद्धांजली होती माझ्याकडून, किंवा माझ्या करिअरमधला तो सगळ्यात मोठा दिवस होता.
तुमची मैदानं चालू होतील का नाही कोकणातली, चिपळूणची, तेव्हा मी येणार बघायला.
हा
ते पुरं मैदान कव्हर करायचं आहे. ते कसं असतंय, तुमचे नियम किती, म्हणजे लोक किती रिस्पेक्टली ते फॉलो करतात म्हणा, नाहीतर लोक प्रेक्षक किती आनंद घेतात त्या खेळाचा.
नाही, आमच्याकडे म्हणजे तुम्ही तर नक्की याच आम्ही.
धन्यवाद हा. भेटू आपण अ, तुमच्या मैदानात येऊनच भेटतो, तिथं पुन्हा बाईट घेतो.
हो नक्की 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 आम्ही नक्की वाट बघू तुमची.
चालेल,
सचिव काय बोलले नाहीत?
बोला काहीतरी विचारा. अध्यक्ष कसे आहेत ते तरी.
नाही नाही काही अध्यक्ष बोलले तेच आमचं सगळं काय आहे.
हा.
आमचे सर्वस्व अध्यक्ष आहेत आणि आमच्या संघटनेचं सगळं म्हणजे नव्याण्णव टक्के ते बघतात, पण ते एक टक्का आम्ही बघतो त्यांच्या हाताखाली राहून.
हा. अध्यक्षांना कोंडीत आणत नाही ना?
नाही नाही अजिबात, त्यांच्या पाठी आम्ही शंभर टक्के उभे असतो पाठी.
आहे ना. धन्यवाद हा.